चला तर आज आपण बनवणार आहोत आरोग्यासाठी अतिशय उत्तम असणारी आणि भरपूर प्रमाणात कॅल्शियम आयर्न असणारी जवसाची चटणी. तर हॅलो नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना, अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत तिथे जवसाची चटणी. त्यासाठी मी थोडेसे जवस घेतले आहे, त्यात काही खडे वगैरे आहे का बघून घेतले. त्यानंतर इथे मी कढई थोडीशी ओली होती तर मी कोरडी होण्यासाठी ठेवली. तर तोपर्यंत मी जेवढा पाहिजे तेवढा आता लसूण निवडून घेते. तर लसूण वगैरे मी निवडून घेतलेला आहे. आता कढई गरम झालेली आहे तर मी जवस भाजून घेते. आता जवस मी भाजायला टाकलेले आहे याच्यामध्ये. तर आता नंतर मी कमी गॅस केला आणि कमी गॅसवर छान असं जवस भाजून घेतलं. तोपर्यंत इथं दूध तापायला ठेवलं होतं. थोड्याशा वाळेल मिरच्या पण काढून घेतल्या होत्या. तर आता इथं कसं चटणी नाही बनवली तर जेवणानंतर तुम्ही अर्धा अर्धा चमचा जवस पण खाऊ शकता भाजलेले. तर हे बघा आता मिरच्या पण भाजून घेते. नंतर मिरच्या भाजून घेतल्या, दोन्ही थंड करायला ठेवलं. आता थंड झाल्यानंतर आपण मिरची वाटून घेऊ. तर थोडंसं मी जाड मीठ घेतलं आणि मी थोड्याशा कमीच मिरच्या घेतल्या होत्या कारण आम्हाला कमी तिखट लागतं त्यामुळे. तर तुम्ही याच्यामध्ये जिरे पण घालू शकता, माझ्याकडे जिरे नव्हते त्यामुळे मी नाही घातले. आता मिरच्या आणि मीठ मी पाट्यावर छान असं बारीक करून घेतलं. त्यानंतर हे जवस घेतले. आता जवस पण छान असे बारीक करून घेते. आता जवस पण छान बारीक झाले आणि त्यानंतर आता याच्यामध्ये मी लसूण घेते. तर लसूण पण छान असा मी या चटणीमध्ये बारीक करून घेतला. हे बघा पाट्यावर चटणी करायला वेळ लागतो पण पाट्यावरची चटणी खूप छान आणि टेस्टी होते. मिक्सरमधल्या चटणीमध्ये आणि पाट्यावरच्या चटणीमध्ये खूप बदल आहे. पूर्वी अशा प्रकारे पाट्यावर चटणी वाटून खात होते लोक, त्यांना खूप आवडायची, म्हणजे आरोग्यासाठी पण चांगले राहत होते. आता एवढं कुणी जास्त खात नाही. तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी केला होता थोडासा पिवळा भात आणि कोरडी कोबीची भाजी. तर बघा मिनी ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.